लागते कुठं जायला यायला. दी माझे पैसे दी, मी बाजारातून आणते उरून. दी इकडं, माळ विकायला नेल्यावर दी माझे पैसे. कशाला घेतले रे तो? थोडेफार मी आपली ठुते सासून तर. दी इकडं, मला लागते ना गोळ्या गाळ्या घ्यायला. हां, दी दी बरं, किती आहे पाहून दी बरं, राहिलेले दी भाऊ दी, असं नाही करू, आजीचे पैसे घेऊ नाही.
नाही. नाही नाही नाही. एवढे
हां, आजीला गोळ्याला लागते.
एवढे
मी असे थोडे थोडे उरविते बाजारातून.
एवढे.
दी, मागं आणत असते. दी, मला लागते दी. किती मोजू दे मला, दाखव किती मोजू दे फक्त.
फोटो काढ. मोजून देत तुला.
हा दी, एक, हा, दोन, तीन, चार, पाच, 10 रुपये काय नाही.
दाखव दाखव.
दोन दोनचेच वाटतं का एक आहे काय नाही.
दाखव.
दोन दोनचेच.
दोन दोनशे.
हा.
दाखव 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 दाखव.
दी.
हो, दाखव.
हे न ते दी. दी मला ठेवून द्यायला पाकिटात माझ्या. टाक याच्यात, टाक टाक.
थांब, याच्यात टाकू दे मला आधी.
हां हां हां.
आधी मला पाहू दे कसे आहे.
कसे राहते पैसे? टाक. थोडी चिल्लर आहे आणि 20-20च्या दोन नोट आहे, दी.